आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
अमळनेर तालुक्यातील सात्री गाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. पाडळसे धरणाच्या बॅकवॉटरमुळे हे संपूर्ण गाव बुडीत क्षेत्रात जाणार आहे. पण दोन दशकानंतरही पुनर्वसनचा प्रश्न मार्गी लागला नाही. गावकऱ्यांचे घर उद्ध्वस्त होतील तर शेतात उभं पीक नष्ट केली गेली आणि प्रशासन मात्र गप्प. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही पुनर्वसन थांबवलं गेलं, हे धरणग्रस्तांसाठी तगडं अन्यायकारक पाऊल ठरतंय. दोन हजार तेवीस पासून ते दोन हजार पंचवीस इतका मोठा कालावधी उलटला, पण पुनर्वसनाच्या नावाखाली केवळ राजकीय खेळ सुरू आहे. गावकऱ्यांना दिलासा मिळण्याऐवजी रोटाव्हेटरने त्यांच्या शेतावर आघात करण्यात येतोय. अधिकाऱ्यांनी सर्वे करूनही प्लॉट वाटण्याची अंमलबजावणी झाली नाही. स्थानिक आमदारांवर पुनर्वसन रोखल्याचा गंभीर आरोप होत आहे. सात्रीला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षानं दिलाय.
आम्ही अमळनेर तालुक्यातील सात्रीची लोक, हे गाव पाडळसे धरणामुळे पुनर्वसन पूर्णपणे शंभर टक्के आहे. त्या गावाची शासकीय प्रशासकीय प्रक्रिया दोन हजार बावीसपर्यंत झालेली आहे, तरी पण हे जलसंपदाचे अधिकारी आणि पुनर्वसनचे अधिकारी कामं करत नाही. कदाचित यांना आमच्याकडनं पैशांची अपेक्षा असेल, पण आमचे शेतकरी पैसे देऊ शकत नाही. हा मोठा एक प्रॉब्लेम आहे. आता काय झालं आहे की त्या ठिकाणी जे गाव भग्न झालेलं आहे, जे उजाड होणार आहे, जे रिकाम होणार आहे, त्या गावामध्ये यांनी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचा रस्ता बनवण्याचा घाट घातला आहे. पण रस्ता बनवताय ना तुम्ही, तर निमान आता कमीत कमी लोकांची उभी पीक आहे त्याच्यावर तरी तुम्ही जे सी बी आणि रोटोवर फिरू नका, अशी तक्रार आम्ही आता गिरीश महाजन साहेबांकडे केली आणि त्यांना हा विषय समजला आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी पण त्यांना सांगितलं आणि भाऊंनी सांगितलं मी सात दिवसाच्या आत तुम्हाला भूखंड वाटप करून देतो आणि तुमची पिकं निघेपर्यंत एक महिना रस्त्यात बा-, बांधकाम करणं तहकूब ठेवतो.
मक्याचा भाव कोसळला आणि शेतकऱ्यांचा घाम वाया गेला. सोनगीर परिसरात देवीदास वामन माळी यांच्यासारखे हजारो शेतकरी आज अक्षरशः हतबल असून नांगरणीपासून ते कापणीपर्यंत रक्त, घाम आणि मेहनतीच्या पैशातून घेतलेली शेती आज बाजारात अपमानास्पद दराने विकली जाते. केंद्र आणि राज्य शासनाने जाहीर केला चोवीसशेचा हमीभाव, पण प्रत्यक्षात बाजारात भाव बाराशे ते तेराशे रुपयेच मिळत आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले स्वप्न आणि हातातली शेती दोन्ही शासनाच्या धोरणांनी मातीमोल केली आहेत. मक्याचा दर घसरल्याने उत्पादन खर्चही भरून येत नाही आणि व्यापारी मनमानी करतायत. हा केवळ भावाचा प्रश्न नाही, हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांनी शासनावर थेट निशाणा साधलाय. शेतकऱ्यांची थट्टा थांबवा, नाहीतर रस्त्यावर उतरू, असा जळफळीत इशारा त्यांनी दिला आहे. आणि हा इशारा आता प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातल्या ज्वालामुखीसारखा धगधगत आहे. शासन जागा होणार का, की पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आशा भावाच्या आगीत जळून खाक होतील? सोनगीरचा मका म्हणजे आता आंदोलनाचं प्रतीक बनू लागलाय आणि या लढ्याची ठिणगी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात पेटण्याची चिन्ह स्पष्ट दिसतायत.
आता मी अ, पाच बॅगा मका लायले. मकाले खर्च खूप करा, मी एक लाख रुपया खर्च करा, अ, खत बियाणं सगळं दोन हजार तीनच किलोनी बॅग आहे हं? आणि पन्नास किलोनी बॅग सतरा अठराशे रुपयानी, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस सगळं खत लावा, पोटॅश लावा, सगळं कर, तणनाशक मार, कीटकनाशक मार आणि कापणीला उन्हा मका आणि पाच हजार सव्वा हजार रुपये बॅगनं कापणी काढणं खर्च आहे. हं? ते आज मला पाच बॅगातले तीस पस्तीस हजार रुपया खर्च लाग्या. पहिला खर्च असं करीन एक लाख रुपया खर्च करीशीन. अहो मका कितला आहे असं बा आणि मकाला भाव नाही, हजारपासून ते बाराशे तेराशेपर्यंत आहे. हां, तो आता चालू ना खर्चसुद्धा निघाव नाही. आता वावर सरकार लक्ष द्यायला तयार नाही शेतकऱ्यांकडे. कापूसले भाव नाही, मकाले भाव नाही, बाजरीला भाव नाही. हं? आणि मजूर बी काही बी मागस मग त्या काय करा ना ती. हां, का शेती पडू द्यावा नाही का बुवा ते असं. अहो आता पुढे ना संकट असं येईल. अहो मालले भाव नाही, अहो माल पडणार वावर माते शेतीमा. हां.
महाजन साहेब, शेती परवडत नाही हे तुम्ही म्हणतायत, पण शासनचे धोरणे असं सांगतायत की आम्ही हमी भाव देतोय बुवा शेतकऱ्यांना, कापूस, मका, सोयाबीन हा का भाव जातो कुठे?
बरोबर. हां. हां.
आणि एक नवीन आता मॉइश्चराईज म्हणून जे का मकाला जे सुरू आहे, मॉइश्चराईज जर एवढा आला तर एवढा भाव, तेवढा आला तर मी शंका उपस्थित करू शकतो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून की मॉइश्चराईजचे जे मशीन आहेत ते खरोखर सत्य दाखवतात का बा शेतकऱ्यांचा एवढा सुका मका आहे, एवढा मकावला आहे? कारण की भ्रष्टाचार आज तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे. आजच आपल्या धुळ्याची दुपारची जी घटना पाहिली आपण दुधाची, ती दुधामध्ये भेसळ आहे, प्लॅस्टिक. ते मॉइश्चराईज जे मशीन आहेत व्यापारी वर्गांकडे ते खरोखर सत्य आहेत का बुवा? त्यांची कुठेतरी पडताळणी व्हायला पाहिजे शासन स्तरावर. शासनाने व्यापाऱ्यांना ते मशीन हे द्यायला पाहिजे, जसं रेशन दुकानदारांना दिलेत हे मशीनचं असं आहे अंगठा आहे बुवा, त्याचं सील पॅक आहे, त्याच्यात गडबड नको पाहिजे.
राज्यात पुन्हा एकदा आभाळ दाटून आले आणि शेवटच्या सरींचा अंदाज वर्तवला गेलाय. होय, पंजाब डख यांच्या म्हणण्यानुसार चोवीस ऑक्टोबरपासून राज्यात ठिकठिकाणी पावसाची पुनरागमनाची चिन्ह दिसत आहेत. चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान पावसाचा जोर अधूनमधून वाढणार असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर जास्त पाऊस अपेक्षित आहे. विदर्भात मात्र पाऊस विखुरलेल्या स्वरूपात राहील. तथापि एकोणतीस ऑक्टोबरपासून आभाळ स्वच्छ होणार, हवामान कोरडे होईल आणि हा हंगामातील शेवटचा पाऊस ठरण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान दोन नोव्हेंबरपासून थंडीची चाहूल लागणार असल्याचे संकेतही हवामान तज्ज्ञांनी दिलेत. म्हणजेच शेतकऱ्यांनी आता खरीप हंगामाच्या अखेरच्या सरींसाठी तयारी ठेवावी आणि थंडीच्या आगमनाची चाहूलही घ्यावी लागणार आहे. पाऊस निरोप घेणार आणि गारवा स्वागताला येणार.
सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल म्हटलं होतं ना की आज चोवीस तारखेपासून राज्यात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल, तर आज देखील राज्यामध्ये रात्रीच्याला म्हणजे खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर चोवीस ऑक्टोबरपासून ते अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा पाऊस कुठं जास्त होणार आहे, सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर कोकणपट्टीत आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात देखील पाऊस असणार आहे, पण देखील भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, जास्त तिकडे प्रमाण नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसरामध्ये आज रात्रीच्याला खूप ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कचऱ्याची समस्या गंभीर स्वरूपात उभी राहिली आहे. गेल्या आठ दिवसापासून पेठ भागासह कॉलनी परिसरात कचरा उचलला गेला नाही, त्यामुळे संपूर्ण शहरात कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. शहराच्या काही महत्त्वाच्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत आणि रस्त्यावर वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. महानगरपालिका आयुक्तांनी ठेकेदार बदलण्याची घोषणा केली, परंतु सध्या नेमलेला ठेकेदार कचरा उचलत नाही. दिवाळीच्या सणात दुर्गंधीयुक्त वातावरण आणि साथीच्या आजारांची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत शिवसेना उबाठाने गजबजलेल्या मामलेदार कचेरी चौकात लक्ष वेधले. रस्त्याच्या मधोमध आलेला कचरा प्रातिनिधिक स्वरूपात जाळून टाकला गेला. यावेळी कचरा जलाओ, आयुक्त हटाओ या घोषणाही देण्यात आल्यात. धुळे शहरातील बाजारपेठा व मुख्य रस्त्यांवर कचऱ्याचे ढिगारे साचलेले आहेत, ज्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शिवसेनेने इशारा दिला की दोन दिवसात कचरा उचलला नाही तर तो ट्रॅक्टरवर जमा करून महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ टाकला जाईल. या आंदोलनाला नागरिकांनी पाठिंबा दिला. शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, आनंद जावडेकर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सदर उपक्रमामुळे शहरातील स्वच्छतेसंबंधी प्रशासनाकडे कडक संदेश पोहोचला आहे. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे नागरिकांमध्ये जागरूकता आणि क्रांतीची भावना निर्माण झाली आहे. धुळे शहरातील कचऱ्याच्या समस्येवर प्रशासनाने त्वरित कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचं स्पष्ट झालं आहे.
ही जबाबदारी धुळे महानगरपालिकेची असताना हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे. वर्दळीच्या रस्त्यावर जाताना धुळेकर नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तरी देखील सकाळी सकाळी हा कचरा उचलला जाणं गरजेचं असताना स्वच्छता निरीक्षक असेल, ठेकेदार असेल, हे झोपलेले आहेत. फक्त कचऱ्याच्या ढेकामधून यांना टक्केवारी खाण्याचं काम त्या ठिकाणी उरलेलं आहे. कोणताही लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला आज तयार नाहीये. आज या रस्त्यावरती आम्ही हा कचरा जाळून महानगरपालिकेचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. असा पन्नास ठिकाणी कचरा मेन मेन चौकामध्ये साचलेला आहे. आज जर या चौक जर आम्ही आज अशा प्रकारे जर आम्ही कचरा जाळायला जर घेतला तर अग्नि उपद्रव या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे फक्त आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महानगरपालिकेचं लक्ष वेधण्याकरता हा कचरा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि हा कचरा जाळण्याच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिका आयुक्तांचा, स्वच्छता निरीक्षक असतील, स्वच्छता अधिकारी असतील यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय की येणाऱ्या दोन दिवसामध्ये धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी साचलेला कचरा त्यांनी लवकर उचलावा, नाहीतर हा सगळ्याचा सगळा कचरा आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी टाकणार आहोत.
साक्री तालुक्यातील इच्छापूर येथे अल्पवयीन रुपाली सरक या मुलीवर अपहरणाचा भयंकर प्रयत्न झाला. प्रतिकार केल्यावर आरोपींनी तिच्या डोक्यावर घातक वार करून खून केला. ही घटना स्थानिक समाजासाठी धक्कादायक ठरली असून संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट पसरली आहे. समाजातील नागरिकांनी घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत तातडीने पोलीस कारवाई आणि आरोपींची अटक करण्याची मागणी केली आहे. तसेच मृतक बाळीकडे न्याय मिळावा यासाठी सर्व जाती समाज एकत्र येऊन प्रशासनावर दबाव निर्माण करत आहेत. घटनेची माहिती सोशल मीडिया आणि स्थानिक माध्यमातही धधकली असून नागरिकांच्या मनात गारगर भावना पसरल्या आहेत. साक्रीतील उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून प्रकरणात असंवेदनशीलता दाखवण्यात आल्याचे निषेध समाज बांधवांनी नोंदवला आहे. अपघात म्हणून प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न आणि संशयितांना संरक्षण मिळाल्याचे संकेत मिळाल्यामुळे नागरिकांचा राग आणखीनच वाढला आहे. समाज बांधव आणि भगिनींनी न्याय मिळवण्यासाठी तातडीने कडक कारवाईची मागणी केली असून भविष्यात अशा क्रूर घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कठोर शिक्षेची अपेक्षा व्यक्त केली आहे. तालुका स्तरावर न्याय मिळवून मुलींच्या सुरक्षिततेसाठी जागरूकता वाढवणे आणि प्रशासनाकडे ठोस संदेश देणे ही प्रमुख गरज बनली आहे. यंदाची दिवाळी समाजासाठी काही वेगळ्या रंगात साजरी झाली आहे. जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने यावर्षी प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक दिवाळी या संकल्पनेतून उत्सव साजरा केला गेला. या उपक्रमाचा आरंभ दिवाळीचे पंधरा दिवस आधी घेतलेल्या शिवविचार बैठकमधून झाला.
ज्येष्ठ मार्गदर्शिका डॉक्टर सुलभा कुवर, जिल्हा अध्यक्षा वसुमती पाटील, विभागीय अध्यक्षा नूतन पाटील, शहर अध्यक्षा अर्चना खैरनार यांनी महिलांना पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. दरवर्षी लक्ष्मी पूजनसाठी मातीच्या मूर्तींचा वापर केला जातो आणि नंतर त्यांच्या नदीकाठी विसर्जन केले जाते, परंतु यामुळे पर्यावरणावर दुष्परिणाम होतो. यावर्षी जिजाऊ ब्रिगेडने राबविलेल्या घरातील जिवंत लक्ष्मींची पूजा हा अभिनव उपक्रम समाजात प्रेरणादायी ठरला. घरातील आई, बहीण, पत्नी, सून, मुलगी, नात यांना पूजनात समावेश करून स्त्री सन्मान आणि कुटुंबातील एकोपा वाढवण्याचा संदेश देण्यात आला. मुलांनी आईंची, पतींनी पत्नीची, सासूंनी सुनेची, आजींनी नातीची पूजा केली. सर्व महिलांनी फटाके न फोडण्याचा संकल्प घेतला आणि मुलांना प्रदूषणाचे दुष्परिणाम समजावून सांगितले. उपक्रमात डॉक्टर सुलभा कुवर, नूतन पाटील, वसुमती पाटील, सीमा वाघ, उज्ज्वला पाटील, मनीषा पवार, डॉक्टर पूजा भामरे यांसह अनेक महिलांनी सक्रिय सहभाग घेतला. हा उपक्रम स्त्री सन्मान, पर्यावरण संवर्धन आणि प्रदूषणमुक्त सण या तीनही मूल्यांचा संगम ठरला आहे. जिजाऊ ब्रिगेडने समाजात एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे, जे कुटुंब आणि समाजासाठी आदर्श ठरेल.
आणि सावित्री होऊन मुलांचा अभ्यास घेते आहे, दुर्गा होऊन घराचे रक्षण करते आहे, सावित्री आणि कालिका आणि चंडिका होऊन संकटाशी सामना करते आहे, गृहलक्ष्मी होऊन घराचा कुटुंबाचा सांभाळ करते आहे. अशी या लक्ष्मीची आम्ही चालत्या बोलत्या लक्ष्मीची पूजा केलेली आहे. सगळ्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी आपल्या सुना, मुली, नातू, नाता यांची पूजा केलेली आहे. तसेच पतींनी पत्नीची पूजा केलेली आहे. यातून आम्हाला समाजाला एकच संदेश द्यायचा आहे की आपण जी मातीची मूर्ती आणतो, लक्ष्मीची मूर्ती बाजारातून आणतो आणि तिची पूजा करतो आणि पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिला कुठेतरी नदीच्या काठी म्हणा किंवा मंदिराच्या ओट्यावर म्हणा कुठेतरी तिला ठेवतो, तर तिची विटंबना होते, अवहेलना होते आणि विशेष म्हणजे आणखी प्रदूषण देखील वाढते. म्हणून जिजाऊ ब्रिगेडने हा उपक्रम गेल्या आठ दहा वर्षापासून सुरू केलेला आहे.
शिरपूर शहरातील अंबिकानगर परिसरात पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान चार अज्ञात दरोडेखोरांनी एस बी आय बँकेच्या एटीएमवर गॅस कटरने हल्ला केला. त्यांनी लाखो रुपयांची रोकड लंपास केली. काही नागरिकांनी घटनेवर लक्ष दिले तेव्हा दरोडेखोरांनी पिस्तूल दाखवून धमकावले. तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली आणि शिरपूर शहर पोलीस घटनास्थळी धावलेत. पोलिसांनी दरोडेखोरांचा बिजासन घाट परिसरापर्यंत पाठलाग केला, मात्र ते फरार होण्यास यशस्वी झालेत. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज गोळा केली असून फॉरेन्सिक तपास सुरू केला आहे. मध्य प्रदेशच्या दिशेने दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस टीम रवाना झाली आहे. नागरिकांनी तातडीने आरोपी पकडून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. घटनेने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रोकड लंपास झाल्यामुळे आर्थिक नुकसानही मोठे झाले आहे. पोलीस प्रशासन घटनेच्या खोल तपासासाठी प्रयत्न करीत आहे.
धुळ्यात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी, माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहरातील विविध भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. फारुख शाह यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांनी आणि सर्वसमावेशक भूमिकेने प्रभावित होऊन हा पक्षप्रवेश झाल्याचे सांगण्यात आले. यामुळे धुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे बळ मिळाले आहे. पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये विविध सामाजिक संघटना, पदाधिकारी आणि अन्य पक्षातील कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने समावेश होता. या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील कार्यकर्त्यांसह नगरसेवक कांतीलाल दालवाले, डॉक्टर सरफराज अन्सारी, मुख्तार बिल्डर, रफिक पठाण, प्यारेलाल दादा पिंजारी, मोहसिन खाटीक, समीर खान, इक्बाल शाह, समीर सरकार, रफिक काझी, पप्पू भैया मसालेवाले, अनिश शाह, माजिद पठाण आणि कादिर अन्सारी यांच्यासारख्या प्रमुख व्यक्तींनी प्रवेश केला. यांच्यासोबत शब्बीर नगर येथील पठाण ग्रुप, देवपूर भागातील एम आर एच ग्रुप आणि फिरोज ठेकेदार ग्रुप यांनीही आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्षावरील विश्वास व्यक्त केला. ब्राह्मण समाजासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. जय परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या स्थापनेस आज वर्षपूर्तता झाली असून त्यानिमित्त उत्तर महाराष्ट्रस्तरीय भव्य मेळावा धुळे येथे संपन्न झाला. सकाळी दहा वाजता श्री परशुराम युवा मंचचे संपर्क कार्यालय पद्मश्री टॉवरजवळ सिस्टर पेट्रोल पंपाजवळ उद्घाटित झाले. दुपारी अकरा वाजता कमलाबाई शाळा गरुड कॉम्प्लेक्स समोर भव्य मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जय परशुराम महामंडळाचे अध्यक्ष श्री आशिषजी दामले उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून धुळे शहरातील कर्तव्यदक्ष आमदार अनुपजी भैया अग्रवाल यांसह समाज संघर्ष समितीचे प्रमुख समन्वयक उपस्थित होते. तसेच हरिभक्त परायण श्री मुकुंद महाराज सोनगीरकर, मठाधिपती सोनगीर हरिभक्त भाऊ महाराज रुद्र नारायण बुवा समाधी आणि इतर समाजसेवक उपस्थित होते. सदर कार्यक्रमात समाजभूषण व समाजरत्न सन्मानही प्रदान करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, अमळनेर, भडगाव, पाचोरा, चोपडा, मालेगाव, शिंदखेडा, दोंडाईचा, साक्री, पिंपळनेर या जिल्ह्यातील ब्राह्मण समाजातील युवक युवती व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. मेळाव्याद्वारे ब्राह्मण समाजाला उद्योग, व्यवसाय, आर्थिक सहाय्य आणि सामाजिक सहभाग याबाबत मार्गदर्शन देण्यात आलं. महामंडळाचे अध्यक्ष आशिषजी दामले यांनी सर्व उपस्थितांसाठी प्रेरणादायी उद्बोधन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सुसंगत आयोजन आणि सहभागामुळे हा मेळावा अतिशय अभूतपूर्व ठरला. आयोजक परशुराम युवा मंच आणि ब्राह्मण संघटनांनी सर्व समाज बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमामुळे उत्तर महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजातील एकोपा, सामाजिक प्रबोधन आणि आर्थिक प्रगतीची दिशा स्पष्ट झाली.
सर्व प्रकारचे ब्राह्मण वर्गाला त्या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात येत आहे.
या मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील जो काही आर्थिकदृष्ट्या कमजोर जो काही घटक आहे त्यांच्यापर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कुठल्या योजना त्यांना मिळू शकतात, पुढे त्यांच्यासाठी यांना काय काय करण्यासारखं आहे या बाबतीतलं मार्गदर्शन माननीय श्री कॅप्टन आशिषजी दामले साहेब या कार्यक्रमाच्या रूपाने ते करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये काही जे काही मान्यवर आहेत, मान्यवर ज्यांनी यांना काहीतरी विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे अशाही व्यक्तींचा आहे ना आमच्या ब्राह्मण समाजाच्या त्यांचा सत्कार याच्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला अनुपजी भैया अग्रवाल असतील, दीपकजी रणवरे साहेब असतील, जांतीकर सरुळकर मॅडम असतील. या कार्यक्रमाला आहे ना धुळ्यातून बरेचसे आपले मान्यवर पण ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. मुख्यतः या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन केलेलं आहे परशुराम सखी मंच जो सगळ्या महिलांचा आमचा एक मोठा वर्ग आहे, तर त्यांनी आहे ना रात्र ते आज काम करीत आहेत.
स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात. जुन्या मित्रमैत्रिणींना अनेक वर्षानंतर एकमेकांना भेटण्याचा आनंद लाभला. धुळे तालुक्यातील निमगुळ येथील श्री कालिका विद्याप्रसारक संस्था संचलित एन डी दोन आर न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज निमगुळ येथे इयत्ता बारावी कला बॅच दोन हजार आठ दोन हजार नऊ विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जुन्या मित्रमैत्रिणींना अनेक वर्षानंतर एकमेकांना भेटण्याचा आनंद लाभला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव व माजी जिल्हा परिषद सदस्य शिरूर गट दादासाहेब आशुतोष विजय पाटील होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक एस एम भावसार होते. तर याप्रसंगी शिक्षकवृंद Shri S V Suryavanshi, S A Pathan, S V Bhadane, S P Sonawane, Pankaj Suryavanshi, D D More, गावातील सामाजिक कार्यकर्ते दिलीप भाऊ खिवसरा, जनार्दन पाटील, श्रीकांत पाटील हे होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती प्रतिमा पूजनाने झाली. शाळेत आठवणींना उजाळा देत आपले अनुभव शेअर केले. जुन्या शिक्षकांनाही आमंत्रित करण्यात आले होते. आपल्या विद्यार्थ्यांची प्रगतीबद्दल अभिमान व्यक्त केला. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून जुन्या प्रसंगातून अनुभव सांगता आठवणींना उजाळा दिला. माजी विद्यार्थी बारकू राजपूत, सौदागर पाटील, प्रवीण राजपूत, शरद पाटील, जयेश सूर्यवंशी, योगेश ठाकरे, राहुल पाटील, गजानन पाटील, अमोल पाटील, गणेश पाटील, राहुल पाटील, जगदीश पाटील, आसिफ शेख, अनिल मराठे, अनिल मोरे, बापू देवरे, समाधान चव्हाण, मयूर पाटील, रावसाहेब पवार, श्याम पवार, सतीश पवार, मिलिंद बोरसे, अमोल बोरसे, पंकज पाटील आदी उपस्थित होते.
बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जीवनाच्या विद्यार्थी दशेत आणि आज आपल्याला कळतंय की त्यावेळेस आपण जे शिक्षक होते आपले, जे आपल्याला नैतिक मूल्यांची जोपासना शिकवत होते, परंतु त्यावेळेस आपण वेगळ्याच दुनियेत असतो. आजच्या गोष्टी बघता त्यावेळेस वेगळ्याच दुनियेत जगत असतो. काही विद्यार्थी खूप विद्यार्थी वर्गामध्ये उन्हाळ असतात किंवा त्यांच्यामध्ये वेगळी ऊर्जा असते, पण ती ऊर्जा आपल्या जीवनात कामाला आणि समाजाच्या कामाला टर्न कसे करून घेता येईल याचं जिवंत उदाहरण म्हणजे ठाकरे. तर बघा, ती ऊर्जा आपल्याला पण समाजाला पण कामास कशी आणता येईल, त्यावेळेस ती वेगळ्या पद्धतीची ऊर्जा असते, परंतु ती कामास येण्यासाठी म्हणजे जीवन टर्न करता आलं पाहिजे. तसेच दिलीपजींनी सांगितलं की व्यसनापासून अलिप्त राहून आपण आपल्या समाजाचं आणि सर्वांचं कुटुंबाचं देखील आपण रक्षण केलं पाहिजे. व्यसनापासून दूर राहिल्यानंतरच आपण काही समाजामध्ये करू शकतो.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.